गेल्याच आठवड्यामध्ये माढा तालुक्यातील सीना नदीने आपलं महापुराचं रौद्र रूप दाखवलं होतं आणि त्यामुळे या परिसरातील 16 गावं ही पूर्णपणे पुरानं वेढा घातली होती. आता गेल्या 2 दिवसापूर्वी पूर्णपणे पाणी उतरलं होतं. जो उंदरगावपासून पुढे वैरागकडे जाणारा पूल आहे त्या पुलाच्या खाली पाणी गेलं होतं. मात्र पुन्हा त्या नदी क्षेत्राच्या जे पाणलोट क्षेत्र आहे त्यामध्ये पाऊस झाल्यामुळे पुन्हा एकदा नदीपात्रानं आता पुन्हा एकदा या नदीनं रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि या नदीला पुन्हा एकदा पूर आलेला आहे. या पुरामुळं आता उंदरगाव असेल, वाकाव असेल, खैराव असेल, त्याचबरोबर केवड असेल, या भागामधील अनेक लोक या पुरामुळं बाधित झालेली आहेत. परंतु आता NDRFची टीम इथं आलेली आहे आणि या लोकांना अन्न पाणी असेल, पाण्याच्या बाटल्या असतील आणि योग्य ती जी काही मदत असेल ती पुरवण्यासाठी ही NDRFची टीम इथं आलेली आहे आणि ते या बाधित लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु या दरम्यान मध्ये इथं जो एक ओढा आहे त्या ओढ्यावर देखील पाणी असल्यामुळं आता खरं तर पुढं जायचं कसं हा प्रश्न आहे. यावर काय मार्ग काढतात ते अधिकारी इथं चर्चा करतायत, पाहणी करतायत आणि संबंधित जे पुरामध्ये अडकलेले लोक आहेत त्यांच्यापर्यंत अन्न पाणी पोहोचवण्यासाठी आता इथं शासनाच्या वतीनं प्रयत्न केले चाललेले आहेत. आता जे इथं NDRFची टीम आलेली आहे त्याचे असिस्टंट कमांडंट निखिल मुधोळकर साहेब आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी तिथला जो रेस्क्यूचा ऑपरेशनचा अनुभव असेल किंवा लोकांना मदत पोहोचवण्यासाठीचा अनुभव असेल तो आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. काय म्हणतायत बघूया मुधोळकर साहेब.
तर माढा सीना नदी खवळली आहे, महापुराचा मोठा फटका या भागात बसला आहे. आपली टीम कुठून आली आणि किती जवान आपल्यासोबत?
माढाला जेव्हा सीना नदीला पूर आला तेव्हा आमच्या 2 टीमा पुण्यावरनं सोलापूरला पोहोचल्या. आज एक टीम माढामध्ये आहे आणि एक टीम आमची दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलेली आहे. इथे आमचे 30 रेस्क्युअर्स काम करत आहेत आणि 22 तारखेपासून आम्ही इथे डिप्लॉईड आहोत. 22 तारखेपासून आम्ही सोलापूरमध्ये कमीत कमी 500 ते 600 जणांना इथून रेस्क्यू केलेलं आहे. आज आम्ही इथे सीना नदीचं पाणी कमी व्हायची वाट बघतोय आणि इथे आम्ही रेकी करून जिथे पण जरूरत आहे त्यांना आम्ही रिलीफ मटेरियल पोहोचवून राहिलो.
काय काय रिलीफ मटेरियलमध्ये काय काय असतं?
रिलीफ मटेरियलमध्ये जे आम्हाला डिस्ट्रिक्ट पाण्याच्या बॉटल्स आहेत, त्यांना कपड्याचं आहे, त्यानंतर अन्नधान्य कडधान्य आहेत, ते सर्व आम्ही पोहोचवून राहिलो आहोत तिथल्या गावाला.
या भागातल्या लोकांना पुराचं कधी माहिती नव्हतं, त्यामुळे लोक बरेचसे बाहेर निघाले नाही करायच्या. अशा वेळेस आपण काय प्रयत्न केले?
आम्ही डिस्ट्रिक्टबरोबर राहून सर्व लोकांना जागृत केलं होतं आणि त्यानंतर आत्ता पण आम्ही सर्वांना सांगून राहिलो आहेत की अजून अहिल्यानगरमध्ये पण पाणी वाढलेलं आहे, बीडमध्ये पण पावसाचा अजून जोर पकडलेला आहे. त्यामुळे इथल्या लोकांना अजून सांगितलेलं आहे की आपल्या ज्या नदीच्या किनाऱ्यावर घर आहेत तिकडे न जाता सुरक्षित ठिकाणी जिथे आपल्याला डिस्ट्रिक्टने हलवलं आहे तिथे थांबायचं.
सर, आतापर्यंत किती लोकांना आपण रेस्क्यूच्या मार्फत म्हणजे बाहेर काढलेलं?
मी आत्ताच सांगितलं की 22 तारखेपासून आमच्या दोन टीमा इथे आहेत, तर त्यांनी पूर्ण सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये 500 ते 550, 600 जणांना इथून रेस्क्यू केलेले आहेत.
अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे, पण लोक घरातून बाहेर पडायला किंवा सुरक्षित स्थळी जायला तयार नाहीत, त्यांना कसं तुम्ही जागृत करताय?
हो, आत्ता मी पुन्हा सांगून राहिलो आहेत की अहिल्यानगरला आज रेड अलर्ट होता आणि सकाळपासून पाऊस येऊन राहिला आहे तिथे, तर त्यामुळे सीना नदीचा पाण्याचा स्तर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकांना जागृत करायसाठी आम्ही नदीच्या किनाऱ्यावर जे गावं आहेत त्यांना सांगून राहिलो आहेत की इथे अजून येऊ नका, जिथे सुरक्षित ठेवी तुम्हाला डिस्ट्रिक्टनी पाठवलेलं आहे, हलवलेलं आहे, त्या ठिकाणीच राहा.
आपल्या टीममुळे इथल्या पूरग्रस्तांना रिलीफ मिळाला आहे. एखादा कटू अनुभव आपल्याला आला का या कार्य?
हो, ऑपरेशन्स जे आमचे इथे झाले 22, 23, 24, 25ला ते खूप टफ ऑपरेशन्स होते. पाण्याचा वेढा पूर्ण गावाला घातलेला होता आणि त्या गावातनं आम्हाला रेस्क्यू करायचं होतं. त्यामध्ये काही प्रेग्नेंट होते, काही म्हातारे होते, काही मुलं होतात, त्यांना रेस्क्यू केला आम्ही आणि अनुभव खूप टफ होता इथला. Thank you.
Sir, एकूण आता काय परिस्थिती पुराची माढ्यातली?
सध्या आता पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु यापूर्वीची परिस्थिती 22 तारखेपासून पुराची परिस्थिती गंभीर होती परिस्थिती.
हां, आता कसं रेस्क्यूच कसं चालू आहे आपलं काम?
आता आम्ही 22 तारखेपासून ते आजपर्यंत एकूण 6000 लोकांना NDRF team, army team, police प्रशासन आणि स्थानिक बोटीमार्फत 6100 लोकांना काढलेलं आहे आणि सर्व लोक निवारा सेंटरमध्ये 16 निवारा 21 निवारा सेंटरमध्ये आम्ही ठेवलेले आहेत. त्यांना
बऱ्याच ठिकाणी लोक स्वतःहून निघत नाही, त्यांना पुराचा अनुभव कमी आहे, म्हणतात पाणी वाढणार नाही, सोशल मीडियाचं काहीतरी ऐकून बाहेर निघायला तयार होत नाही. मग अशा वेळेस काय आपण
अशा वेळेला आम्ही पोलीस प्रशासनाने मदत घेऊन त्यांना पहिले विनंती करतो, विनंती नाही केल्यानंतर पोलीस प्रशासनामार्फत सक्तीनं बाहेर काढतो. आणि जर नाहीच झालं तर मग शेवटी गुन्हे दाखल करण्यात येते.
आता जे काही लोक अडकलेत असं समजलं, तिथं काय ते अन्न पाण्याची व्यवस्था करताय तुम्ही काय?
नाही, आता अडकलेल्यांना आम्ही येण्यासाठी विनंती केली. 2 बोटी घेऊन आम्ही इथं आलेलो होतो, NDRF team होती, परंतु ते म्हणतात आम्ही सुरक्षित स्थळी आहे, आम्हाला काही अडचण नाही. त्यांना फोनवरती पण आपल्यासमोर संपर्क साधला, पूर्ण सुरक्षित आहे आम्ही, काही अडचण नाही. आमचे सर्व लोक पाठवले, आम्ही 12-13 जण आहे. आम्हाला जेवणाचं पण आमचं ड्रायफ्रूटसारखं अनाज आहे, तरी पण आपण जेवण पाठवतो असं जेवण पाठवा त्यांनी सांगितलं. मग त्या जेवणाची व्यवस्था आता मी आता तिथं बोटीमार्फत जात नाही, बोटी अशी सलग पाण्याची पातळी नाही, पाणी आहे जमीन आहे, त्यानंतर पाणी आहे जमीन आहे, अशी बोट तिथं जाऊ शकत नाही डायरेक्ट. मग आता एक रेल्वे प्रशासनाला विनंती करून रेल्वेच्या डब्यातून आम्ही वाकाव स्टेशनपर्यंत त्यांना पाठवतो, तिथून ती लोक येऊन घेऊन जातात असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पोलीस प्रशासन.
काय अनुभव आहे सर, आजचे जे लोक अडकलेले आहेत तिथं?
त्या लोकांशी तहसीलदार साहेब असतील, आम्ही स्वतः या ठिकाणी ती मिळाली होती की त्या ठिकाणी 40 ते 45 लोक थांबून आहेत. व्हिडिओ कॉल झाल्यानंतर त्यांच्याकडून माहिती मिळाली की त्या ठिकाणी 10 ते 12 लोकं आहेत आणि त्यांना फक्त जेवण आणि चारा पाहिजे. त्यांना बाहेर निघण्याबाबत तहसीलदार साहेबांनी आम्ही विनंती केली, परंतु त्यांची मानसिकता ही बाहेर निघायची नाही. ते म्हणतात की आमच्याकडे काही जनावरे आहेत, त्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी राहावं लागेल. तरी पण त्यांना सांगितलेलं आहे की जनावरं आणि तुम्ही, आपण दोघांनाही रेस्क्यू करून बाहेर काढू, पण त्यांची मानसिकता तिथून निघण्याची नाही. त्यांचे एवढंच म्हणणं आहे की आम्हाला जेवण आणि जनावरांसाठी चारा उपलब्ध करून द्या. त्या ठिकाणी ते सुरक्षित असल्याबाबत माहिती देत आहेत.
काल या पाणलोट क्षेत्रामध्ये आणखी पाऊस झालेला आहे, पाणी वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये जर फोर्सफुली त्यांना बाहेर काढायची वेळ आली तर काय करणार?
फोर्सफुली बाहेर काढण्याची वेळ आली तर आम्ही काढणार, कारण प्रांत मॅडम यांनी BNSS कलम 163(3 प्रमाणे आदेश काढलेला आहे की जे जे लोक बाहेर निघण्यासाठी, स्थलांतर करण्यासाठी सहकार्य करणार नाहीत, अशा लोकांना आपल्याला फोर्सफुली बाहेर काढावे लागेल.
आताच्या सध्याच्या घडीमध्ये काही वेळेला चुकीच्या अफवा पसरवल्या जाते, त्यासाठी आपण काय आवाहन करणार आहे पुन्हा एकदा?
चुकीच्या अफवा ह्या पसरवल्या गेल्या नाही पाहिजेत. त्याबाबत ज्या चुकीच्या अफवा जर कोणाकडे असतील तर त्याबाबत आम्ही त्यात क्लिअरिटी करू.
NDRFचे जवान इथं सगळे तैनात झालेले आहेत. खरं तर ही कोल्हापूरहून टीम आलेली आहे आणि इथल्या लोकांना मदत करण्यासाठी यांच्या गाड्या आहेत मागे आणि त्यामध्ये योग्य ते साधनसामग्री तर आहेच, त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या आहेत, अन्न आहे आणि हे त्या पूरग्रस्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता निघालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.